शेतकरी बंधू नमस्कार. आजचं जे लोडिंग चाललं आहे अठरा बारा दोन हजार तेवीस, हे नवी मुंबई उरण सावर्डे म्हणून गाव आहे आणि शेतकऱ्यांचं नाव आहे श्री सुशील केशव म्हात्रे. आता जो नारळ आपला लोडिंग चाललेला आहे हा नारळ ग्रीन मलेशियन नारळ आहे. लावल्यापासून आपल्याला तीन वर्षामध्ये उत्पादन चालू होतं आहे. खात्रीशी रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन बघू शकतो आपण. हा जो ग्रीन मलेशियन नारळ आहे साठ किलोच्या बॅगमधील आहे. अडीच वर्षाचं रोप असतं. अरे बांधायचं आहे, बांधायचं आहे. रोप ला लावल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. खात्रीशीर रोप बघू शकतो आपण. तर शेतकरी बंधूंना असे रोज आमच्या गाड्या लोडिंग होत असतात, असे व्हिडिओ येत असतात. रोप लावल्यापासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. खात्रीशीर रोपं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल मिळते. आज आता हे नवी मुंबईसाठी जे लोडिंग चाललं आहे त्यामध्ये सोनचाफा, त्याचबरोबर शोसाठी लागणारी बाकीचेही आहेत. आता सोनचाफा म्हटलं तरी जी ठाणे जिल्ह्यात पालघरमध्ये माझी जास्त लागवड आहे. शेतकरी बंधूंनाही चांगलं हे आहे. अधिक माहितीसाठी दिलेले नंबर. शेतकरी बंधू नमस्कार. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे बघतोय आपण सुशील केशव म्हात्रे, उरण सावर्डे, नवी मुंबई. तर ही सगळ्या महाराष्ट्रभर आपली रोपं घरपोच मिळत असतात. शेतकरी बंधूंना रोप दिल्यापासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. सिलेक्टेड रोपं भरली जातात. चंबू येलेले तर खात्रीशी रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आता हा नारळ जर लावल्यापासून आपल्याला दीड ते दोन वर्षात जमिनीमध्ये लागवड झाली की उत्पादन चालू होतं. साठ किलोच्या बॅगमध्ये असतं. बघू शकतो आपण रोप सिलेक्टेड रोपं दिली जातात. आणि ह्या झाडाला आपल्याला साडेतीनशे ते साडेचारशे नारळ नारळ पाण्यामध्ये येतात. रोप लावल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. ही ग्रीन मलेशियन जात जमिनीपासून बुटकी जात असल्यामुळे जमिनीपासून फळधारणा चालू होते. रोप दिल्यापासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. बघू शकतो रोपं आपण साठ किलोच्या बॅगमधील. तर शेतकरी बंधूंना न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं. अधिक अधिक शेतकरी बंधूंच्यापर्यंत व्हिडिओ पोचवायचे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शेतकरी बंधूंनी या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आणि ही जी रोपं आहेत ही संकरित जात असल्यामुळे आपल्याकडे साठ किलो, दीडशे किलो अशा बॅगमध्ये मिळतात. हे बघा, रोप दिल्यापासून सल्ला मार्गदर्शन, नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे अनुदानाला बिल मिळते. खात्रीची रोपं, खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन.
तर शेतकरी बंधूंना ही जी रोपं देतोय आपण, हे अडीच वर्षाचं रोप साठ किलोच्या बॅगमध्ये रोप लावल्यापासून अगदी आपल्याला दीड ते दोन वर्षामध्ये चांगलं उत्पादन चालू होतं आहे.
रस्सी रे गुड्डू.
बघू शकतो अशा प्रकारे रोपं बांधली जातात आणि नारळाची लागवड ही वीस बाय वीसवरती असते. एका एकरामध्ये एकशे वीस रोपं बसतात.
पाकरी.
त्याचबरोबर रोप लावल्यापासून दर आपल्याला, अरे भाई ठीक आहे, अरे काय ये ये रस्सी ले ले, ऐसा मत कर यार.
वाहतो होता मी मामा ते.
ए रस्सी देणार रे, रस्सी काय करायची बोप्या ना, रस्सी आणा की राव.
रस्सी काय?
ए थांब, रस्सी आणतो ते सोडू.
राहणे.
हां, एक एकच राहिले. हां, तर ही जी रोपं असतात, ही जी लागवड वीस बाय वीसवरती एकरामध्ये एकशे वीस रोपं आणि शेतकरी बंधून याच्यामध्ये नारळाची लागवड केली, नारळामध्ये सुपारीची लागवड केली तरी आपल्याला उत्पादन चालू होतं आहे.
काटे जो नहीं है रे.
खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन.
काटे जो नहीं है रे.
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याकडे असे सर्व फळझाडे मिळतात. पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी बघू शकतो आपण. आता हे लाईव्ह व्हिडिओ असल्यामुळे मध्ये आपल्याला थोडं बोलावं लागते. ग्रीन मलेशियन नारळ, खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. त्याचबरोबर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी त्याचबरोबर सर्व फळझाडाचा पिकाचा सल्ला मिळत असतो. खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.